नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजची नवीन अपडेट आज आपण बघणार आहोत. पीक कर्ज वसुलीस आणि स्थगितीसाठी वीज बिलात सूट करण्यात आलेली आहे. सरकारचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. कुठले तालुके आणि कशा प्रकारे स्थगिती असणार आहे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. राज्यातील दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना सरकारचा एक मोठा दिलासा आहे. राज्यात महसूल विभागाकडून शेतकऱ्यांच्या पीक कर्ज वसुलीसाठी स्थगिती देण्यात आली आहे. दुष्काळ आणि दुष्काळ दृश्य परिस्थिती घोषित केलेल्या 40 तालुक्यात ही स्थगिती सरकारकडून देण्यात आली आहे. यासोबतच इतर तालुक्यातील एकूण 1021 महसूल मंडळांनी दुष्काळ दृश्य परिस्थिती घोषित केलेल्या भागामध्ये देखील ह्या स्थगिती राहणार असून सरकारच्या अन्य सवलती देखील ह्या 1021 महसूल मंडळांना लागू करण्यात राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. बरं मित्रांनो, ह्या भागामध्ये स्थगिती म्हणजे कुठल्या तालुक्यामध्ये स्थगिती असणार आहे? नंदुरबार, तसंच धुळे, त्याच्या सिंदखेड तालुका, जळगाव, चाळीसगाव तालुका, बुलढाणा आणि लोणार तालुका. तर जालन्यामध्ये कुठले आहेत बघा, भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा तालुका. छत्रपती संभाजीनगरमध्ये सोयगाव, छत्रपती संभाजीनगर तालुका. तसेच नाशिकमध्ये बघा मालेगाव, सिन्नर, येवला तालुका. तसंच पुण्यामध्ये पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर तालुका. बीडमध्ये बघा वडवणी, धारूर, अंबाजोगाई तालुका. त्यानंतर लातूरमध्ये रेणापूर तालुका, धाराशिवमध्ये वाशी, धाराशिव, लोहारा ते तालुके. सोलापूरमध्ये बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, माण तालुका. तर सातारामध्ये वाई, खंडाळा, कोल्हापूरमध्ये हातकणंगले, गडहिंग्लज, सांगलीमध्ये शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा, मिरज तालुके. आता यामध्ये कोणत्या तालुक्याला कशी सवलत मिळणार ती बघणार आहोत. सरकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती असणार आहे. कृषी पंपाच्या चालू वीजबिलात 33.5% सूट असणार आहे वीज बिलमध्ये. शालेय महाविद्यालयांना तसेच विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी, तसेच रोजगार हमी योजनेअंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता आवश्यक असणार आहे. तसेच आवश्यक तिथे पिण्याचे पाणी पुरवठ्यासाठी टँकरचा वापर, टंचाई जाहीर केल्याच्या गावात शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाची वीज जोडणी खंडित न करणे. त्याच दरम्यान राज्य सरकारने 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्याचा निर्णय पण घेतला होता. तर मित्रांनो, दुष्काळ जाहीर करण्याबाबतच शासनाचा आदेश राज्य सरकारने याआधीच जाहीर केला आहे. यात राज्यातील 15 जिल्ह्यातील 24 तालुक्यामध्ये गंभीर तर 16 तालुक्यामध्ये मध्यम दुष्काळ जाहीर झाला आहे.
तर या महसुली मंडळाने जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीमध्ये सरासरी पर्जन्याच्या 75% कमी पाऊस झाला, त्या भागामध्ये हा दुष्काळ जाहीर केला गेला आहे. आता तसेच ह्या दुष्काळी भागामध्ये उपाययोजना आणि सवलती लागू करण्याचे देखील निदर्शन सरकारकडून देण्यात आले आहे. तर मित्रांनो, ही होती अपडेट. अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.